सोलापुरात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते महाराष्ट्र दिनी शासकीय ध्वजारोहण एक मे या महाराष्ट्र दिनी सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयाच्या प्रांगणात शासकीय ध्वजारोहण करण्यात आला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापूरकरांना महाराष्ट्र व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या त्यानंतर परेड निरीक्षण व परेड संचलन करण्यात आले परेड संचलनात राज्य राखीव पोलीस बल जलद प्रतिसाद प्रथक गृहरक्षक दल पोलीस विभाग महिला व पुरुष पथक शहर वाहतूक शाखा सोलापूर शहर वाद्यवृंद पथक तसेच श्वान पथक फॉरेन्सिक सायन्स वाहन वरुण यांनीही या संचालनात सहभाग नोंदवला यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पोलीस आयुक्त यम राजकुमार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांच्यासह जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासन जिल्हा परिषदेचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते एक मे एकोणीसशे साठ हा महाराष्ट्र राज्य स्थापनेचा दिन याच दिवशी महाराष्ट्राचा मंगल कलश मिळाला आणि नव्या महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली आजच्या या मंगलदिनी मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात बलिदान दिलेल्या एकशे पाच हुतात्म्यांना ही श्रद्धांजली अर्पण करतो महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी आपले योगदान व बलिदान देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात महान विभूतींना या प्रसंगी मी अभिवादन करतो आज आपण कामगार दिनी साजरा करीत असून देशाला प्रगतीपथावर नेण्यामध्ये ने सर्वाधिक वाटा आहे तो कामगार बांधवाचा त्यांचे मी अभिनंदन करून त्यांनाही कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो जिल्ह्यात विविध धर्माचे पंथाचे वंशाचे जातीचे तसेच विविध प्रदेशाचे लोक बंधुभावाने सलोख्याने एकतेच्या भावने नांदत आहेत आपण सर्वजण मिळून राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करूया पुन्हा एकदा संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करून आपल्याला महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र